अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व सुजाण नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून ते दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी पावेतो आदर्श आचारसंहिता अंमलात असून सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार असून त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व तत्सम ॲप्लिकेशनच्या किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, story, status, digital banner असे प्रकार वरील माध्यमांद्वारे करू नयेत. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये. डीजे वाजवले जाणार नाहीत, फटाके फोडणार नाहीत. तसेच विनापरवाना विजयी मिरवणूक काढू नये. व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन यांनी दिनांक तीन जून दोन हजार चोवीस ते दिनांक सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत त्यांच्या ग्रुपचे सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन करून बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाहीत. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही व कोणी सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी असे आवाहन राजेंद्र टाकणे, पोलीस निरीक्षक, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.